शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं पूर्णा शहरात मोफत रोगनिदान शिबिर व मेंदू रोग उपचार व निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी नऊ वाजता या शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लखमन वाड यांच्या हस्ते होणार आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर मंडळी उपस्थित राहणार आहे. या शिबिराचा लाभ पूर्णा शहर व तालुक्यातील जनतेने घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रमुख माधव कदम, एक एकनाथराव लोखंडे, प्रकाश कराळे, विशाल किरडे, अंकित कदम, लक्ष्मण कदम, नरहरी कदम, हरिपाटील सूर्यवंशी, दादाराव दासराव देसाई, सुनील भोसले, सुनील इंगोले, नागनाथ शिंदे, मारुती बुचाले, पांडुरंग मोहिते, बालाजी भोसलेसह आदींनी केले आहे. आपल्याकडे उद्या तेवीस तारखेला एक मोठा कार्यक्रम होत आहे. काय कार्यक्रम आहे, काय विशेष आहे त्या कार्यक्रमाचं?
आपल्याला माहीत आहे, उद्या दिनांक तेवीस रोजी तेवीस तारखेला हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा यांची जयंती असते. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आपले शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आम्ही उद्या मोफत रोगनिदान शिबिर आणि मेंदू सैनिकाला माहीत आहे की जसं बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीनं सर्व आम्ही शिवसेनेचे परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते उद्या या बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त या रोगनिदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये काही तज्ज्ञ डॉक्टर येणार आहेत. त्याच्यामध्ये आपले जे मेंदूरोग तज्ज्ञ आहेत डॉक्टर स्वप्नील पाटील आहेत, ते मेंदूरोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर प्रल्हाद कोटकर आहेत जे सर्जन आहेत. डॉक्टर संतोष जाधव आहेत, तानाजी पात्रफळे, हे सगळे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत उद्या येणार आहेत पूर्णेला. तर माझी विनंती आहे पूर्णा तालुक्यातील सर्व नागरिकांना की या जे मोफत रोगनिदान शिबिर ठेवलेलं आहे त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी या रोगनिदान शिबिरात भेट द्यावी आणि आपले काय काय अडचणी आहेत, आपल्याला काय, आपण कुठं बिमार झालो, काय अडचणी आहेत त्या सर्व डॉक्टरांच्या याच्यातून मोफत तपासून घ्यावा. आणि हे जे शिबिर होत आहे याच्यामध्ये आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख व सर्व पदाधिकारी हे सर्वजण असणार आहेत. आणि माझी विनंती राहील की सर्वांनी या रोगनिदान शिबिराचा लाभ घ्यावा.
या शिबिराची वेळ कशी असेल आणि तुम्ही मोफत औषध उपचार बी करणार आहात का?
हो, या शिबिरामध्ये उद्या सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत हे शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये शिबिरामध्ये जे आवश्यक ती आवश्यक असणारे जे टॅबलेट असतील किंवा औषधं असतील ते शिवसेनेतर्फे, शिवसेना परभणी शाखेतर्फे आम्ही रुग्णांना देणार आहोत.
काय आव्हान असेल पूर्ण शहरातील लोकांना, तालुक्यातील?
तालुक्यातील व पूर्णा शहरातील लोकांना एवढंच आव्हान आहे की हे आदरणीय हिंदू सम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जे आयोजन केलेलं आहे त्याचा आपण जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, एवढंच आवाहन करतो.
धन्यवाद.